परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील सोन्ना गावाला पाण्याचा विळखा. सोमवारी सायंकाळी ढगफुटी दृश्य, जोरदार पावसाला सुरुवात. या जोराच्या पावसात सेलू तालुक्यातील सोन्ना परिसरात नदी नाले दुथडी भरून वाहू लागल्याने सोन्ना हे गाव पूर्णपणे पाण्याच्या विळख्यात सापडले. गाव परिसरातून दुधना नदी जात आहे. लेर दुधनातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्याने ढगफुटी दृश्य पावसाने नदीकाठच्या गावांना अतिवृष्टी झाली. याचा सर्वाधिक फटका वालूर मानवत रोडवरील आंतरवेली सोन्ना गावाला बसला आहे. या गावांचा संपर्क तुटला. गावात चहूबाजूने पाण्याने वेढल्याने अनेक वर्षापासून गावाचे पुनर्वसन करण्याची मागणी होत आहे. मात्र प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. तसेच गावातील हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेल्याने होत्याचे नव्हते झाले आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांना प्रशासनाने तात्काळ आर्थिक मदत करण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.